आहा, काय मस्त घट्ट दाटसरपणा, एकसंधपणा आलेला आहे आपल्या कडीला, बघू शकता मस्तच. अशीच महाराष्ट्रीयन हिरव्या मिरचीची झणझणीत कढी तुम्हाला आवडते का? तर चला आज बनवूयात आपण महाराष्ट्रीयन पद्धतीची आंबट, गोड, तिखट, झणझणीत चवीची मस्त अशी चटपटी कढी. तुम्ही म्हणाल चटपटी कशी, तर हो, ही आंबट आहे, ही गोड आहे आणि ही तिखट पण आहे. खूप परफेक्ट कॉम्बिनेशन याला मी दिलेला आहे. ताकाचा आंबटपणा, हिरव्या मिरचीचा झणझणीतपणा आणि थोडीशी साखरेची गोडी. वा, काय मस्त बनली आहे आपली कढी. <laughs> तर नमस्कार मंडळी, मी आहे स्वाती. स्वातीज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. कढी बनवतोय तर याच्यासाठी आपण ताक घेतलेला आहे. अर्धा लिटर ताकाचं पॅकेट मी वापरलेलं आहे. तुम्हाला जर दही दुधावाला येत असेल त्याच्याकडून ताक घेतलं तरीही चालेल. अर्ध्या लिटर ताकासाठी मी इथे जेमतेम अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे. बेसन म्हणजेच हरभऱ्याच्या डाळीचं पीठ. छान असं रवीने मिक्स करून घेतलं. हिंग घातलाय छोटा अर्धा चमचा आणि त्याच्यावरती गरम पाणी घालावं. ही स्टेप जरूर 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 फॉलो करा. हिंग असा ताकामध्ये घातला आणि त्याच्यावरती गरम पाणी घेतलं की त्याचा जो फ्लेवर आहे तो खूप जास्त उभारून येतो आणि आपल्या कढीला त्याची अगदी वेगळी हिंगाची चव लागते बघा. तर आता हे सर्व जिन्नस आपण परत एकदा रवीने मिक्स करून घेऊयात. तर तुमच्याकडे जर या पद्धतीची रवी नसेल तर मिक्सर असतेच, त्यांनी करा. असं मस्त एकसंधपणा आला पाहिजे, अजिबातही याच्यामध्ये बेसनाची गुठळी वगैरे राहता कामा नये. तर आता ताक बनवून बाजूला ठेवलं आहे आपण. चला हिरवी मिरचीचा एक ठेचा बनवूया. तर चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्या, मस्त लसूण टाकलाय, अद्रक टाकलाय आणि जिरं टाकलंय. पाणी न घालता वाटण करून साईडला ठेवलं. कढईमध्ये तेल घातलं, तेल गरम झालं तर मोहरी घातली आणि जिरं घातलंय. जिरं आणि मोहरीला छान असं तळतळू द्यायचं. मोहरी छान अशी फुलली पाहिजे, कारण मोहरी जर कच्ची राहिली तर मग ती कडवटपणा देते. कढी आहे तो कढीपत्ता भरभरून गेलाच पाहिजे. खूप छान चव येते कढीपत्त्याची. दिसायला तर खूप जास्त उठून दिसतो कढीमध्ये कढीपत्ता, पण खायला तेवढाच रुचकर लागतो. सोबतच त्याचे फायदेसुद्धा असतात. तर ज्यानं त्या कारणाने कढीपत्ता जास्तीत जास्त आपल्या आहारात समावेश करावा. तर जी हिरव्या मिरचीची पेस्ट बनवली होती अद्रक लसूणची, ती घालून घेतली. दोन अडीच चमचे घातली मी. छान अशी झणझणीत कढी मला आवडते आणि तशीच आपण बनवत आहे महाराष्ट्रीयन फ्लेवरची कढी. एक ते दोन सेकंदासाठी व्यवस्थित हे तेलावरती परतून घेतलं आणि तेल बघू शकता तुम्ही अजिबातही जास्त नाही आहे, खूप कमी तेलाचं प्रमाण आपल्याला कढीमध्ये ठेवावं लागतं, कारण कढीमध्ये जर जास्त तेल झालं की मग तेलकट लागते ती. त्याच्यावरती आपण मीठ आणि हळद घातलं, थोडंसं परत परत केलं आणि आता जे बेसन मिक्स करून ताक ठेवलं होतं ते घालून घेतलं. तर आता इथून आपल्याला सतत चालवत एक उकळी येईपर्यंत कढी शिजवून घ्यायची आहे. या स्टेजला गॅसची फ्लेम मोठी करायची आणि सतत ढवळत असे ही कढी शिजवून घ्यायची. मस्तच उकळी आलेली आहे, बघू शकता. आता तुम्ही याला न ढवळता पाच ते दहा मिनटं अशी खदखदून ही कढी शिजू द्यायची मंद गॅसवरती. सुरुवातीला मोठा गॅस करून सतत चालवत आपण एक उकळी येईपर्यंत कढी शिजवून घेतली. नंतर मंद गॅस केलाय, म्हणजे लो टू मिडियम करायचा, जे जेमतेम कढी आपली उतू नाही गेली पाहिजे एवढा गॅस करायचा, हो की नाही. आणि कढी मस्त अशी खदखदून शिजू द्यायची. जेवढी कढी छान शिजेल तेवढीच ती खूप जास्त एकसंध दाटपणा आणि एक त्याला एक वेगळी चव येते, ती छान अशी शिजते बघा. नाहीतर काही जण काय करतात, एक उकळी आली की गॅस बंद करतात आणि कढी बनली, तसं नसतं. कढी जेवढी जास्त शिजेल तेवढं त्याला छान असा फ्लेवर येतो. कारण म्हटलेलंच आहे, कढीला एकवीस उकड्या आले की कढी अशी अप्रतिम बनते. आणि आता या स्टेजला याच्यामध्ये घालायची आपल्याला एक चमचा साखर. पोहे खायचा जो चमचा असतो त्याने एक चमचा साखर घाला या स्टेजला आणि कढीची चव घेऊन बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. एवढी भन्नाट चवीची कढी बनवून तयार होते की तुम्ही दुसरी कुठलीच कढी ट्राय नाही करणार. तुपाची कढी, पंजाबी कढी कुठलीच नाही, नुसतं महाराष्ट्रीयन कढीच तुम्ही प्रेफर करणार. एवढी सुंदर चव येते बघा याला. कारण कसं असते, प्रत्येक रेसिपीची आपली एक चव असते, पण महाराष्ट्रीयन कढीची चव काही औरच असते. खूप वेगळी लागते, खूप मस्त लागते. तुम्ही एकदा बनवून बघा या पद्धतीने महाराष्ट्रीयन आंबट गोड तिखट चवीची कढी. चला तर मग भेटूया अशा साध्या सरळ आणि सोप्या रेसिपीसोबत. तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Swatis Recipes पाहत राहा.